आज आपण आलेलो आहे अशा ठिकाणी जिथं दगडातही इतिहास जिवंत आहे, जिथं प्रत्येक कोपरा आपल्याला एका अज्ञात वैभवशाली युगाची गोष्ट सांगतो. आपण आलो आहोत कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा हालसी नगरीत, जी एकेकाळची शक्तिशाली कदंब साम्राज्याची राजधानी होती. हालसी हे गाव कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील एक अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले ठिकाण आहे. इतिहासाच्या दृष्टीने या गावाला दक्षिण काशी किंवा दुसरी काशी असे देखील मानले जाते. हलसीचे जुने नाव पलसिका. प्राचीन शिलालेखांमध्ये त्याचा याच नावाने उल्लेख आढळतो. हे गाव बेळगाव शहरापासून साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असून खानापूर तालुक्यात वसलेले आहे. पश्चिम घाटाच्या कुशीत असल्याने हा भाग निसर्गरम्य आहे. प्राचीन काळात पलसिका म्हणून ओळखले जाणारे हे शहर चौथ्या शतकातील कदंब राजवटीचे केंद्रस्थान होते.
मित्रांनो नमस्कार. आपण आज आलेलो आहे कर्नाटकात आणि कर्नाटकातील खानापूर शेजारचं एक सुंदर गाव तुम्हाला दाखवायचं आहे. तसं पाहायला गेलं तर हे गाव तुम्हाला दाखवण्याचं कारण हे हे फक्त गाव नाहीये, तर हा आहे इतिहास प्राचीन कदंब साम्राज्याचा. आणि कदंब साम्राज्याची राजधानी असलेलं हालसी किंवा पलसिका हे गाव आज तुम्हाला दाखवायचे आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला आज घेऊन आलोय नंदगड शेजारच्या हालसी या गावात. हालसी गाव साधारणतः पन्नास एक किलोमीटर अंतरावर आहे बेळगावपासून. तर आपण हलसीचं पहिलं ठिकाण पाहायचं आहे ते म्हणजे व्यास मंदिर. आणि व्यास मंदिर किंवा व्यासतीर्थ हे बरोबर माझ्या मागच्या साईडला आहे, आपण जाऊन बघूया. Stay with me on Life in Wildlife, me Umakant.
इथं हे मंदिर जे दिसतंय आपल्याला, तर हे व्यासतीर्थ आहे. याच्या मागच्या बाजूला व्यासतीर्थ आहे. आत व्यासमुनींची मूर्ती आहे आणि मागच्या बाजूला असं तीर्थ आहे. मुख्य कुंड आहे, ते मुजलेलं आहे आता बऱ्यापैकी. तर अशा पद्धतीची पूर्वीच्या काळची प्राचीन काळची बारव असावी की इथं पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय होत असावी. हा जो भाग दिसतोय व्यासतीर्थाच्या समोरचा, इथंच या भागातच युद्ध व्हायचं आणि या भागातच संगोली रायांना पकडलं गेलं. आपण व्यासतीर्थ पाहून आपण पुढे निघतोय हालसीसाठी, कारण हालसीची प्राचीन मंदिर आपल्याला पाहिजेत. तर माझ्यासोबत कनेक्टेड राहा.
या नगरीचे खरे हृदय आहे ते म्हणजे इथले भूवराह लक्ष्मी नरसिंह मंदिर. स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना आणि श्रद्धेचा चिरंतन स्रोत. हालसीमधील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर आहे Bhuvaraha Narasimha मंदिर. पाचव्या शतकात या मंदिराचा पाया घातला गेला असे मानले जाते आणि गोव्याच्या कदंब राजा शिवचित्त परमदी यांनी अकराशे एकोणसत्तर मध्ये या मंदिराचे सध्याचे भव्य स्वरूप पूर्ण केले. हे मंदिर केवळ दगडांनी बांधलेली इमारत नाही, तर हे कदंब स्थापत्य शैलीचे एक उत्कृष्ट काव्य आहे. पर्यटकांना आणि भाविकांना हे मंदिर इतिहासाच्या आणि श्रद्धेच्या एका अनोख्या प्रवासाचा अनुभव देते. हालसी केवळ एक गाव नसून कदंब राजवंशाची दुसरी राजधानी होती. सुरुवातीचे बनवासीचे कदंब आणि नंतर गोव्याचे कदंब या दोन्ही घराण्यांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचे केंद्र होते. या मंदिराचे शिखर हे कदंब शैलीचे उत्कृष्ट उदाहरण मानले जाते. आज हे मंदिर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अंतर्गत संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले असले तरीही इथं नित्यनियमित पूजा अर्चा होते. विशेषतः इथली narsinha मूर्ती स्वयंभू म्हणजेच स्वतः प्रकट झालेली आहे असे मानले जाते. आणि हो, या मंदिराशी पांडवांची एक रोमांचक आख्यायिका देखील जोडलेली आहे. हे मंदिर द्विकूट मंदिर आहे, म्हणजे यात दोन गर्भगृहे आहेत. एका गर्भगृहात विष्णूचा भूवराह अवतार तर दुसऱ्या ग्रहात narsinha अवतार आहे. असे म्हणतात की वराह देवाची मूर्ती कदंब राजांनी स्थापन केली, तर नरसिंहाची मूर्ती राजा विजयादित्य दुसरा यांनी नंतर स्थापन केली.
जेव्हा कदंब राजे सत्तेत होते तेव्हा हालसी हे एक मोठे सांस्कृतिक व्यापारी केंद्र होते. कदंब राजे आपली उपराजधानी म्हणून इथूनच राज्यकारभार पाहत असत. गोव्याच्या कदंब राजा जयकेशी पहिला आणि शिवचित्त परमडी यांनी या शहराचा विकास केला असे मानले जाते. हालसी हे तिथल्या प्राचीन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. इथे वैष्णव, शैव आणि जैन या तीनही संस्कृतींचा संगम पाहायला मिळतो. या परिसरात कपिलेश्वर मंदिर, गोकर्णेश्वर मंदिर, हटकेश्वर मंदिर अशी जुन्या काळातील शिवमंदिरे असून ती स्थानिक स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना मानली जातात.
तुम्हाला लोक ते.
अच्छा, तुमचं नाव कसं?
माझं नाव श्रीपाद रमेश देसाई.
अच्छा, देसाई मराठी.
मी हालसीवाडी.
बरं, हालसीवाडी. मग इथं इथं आता तुम्ही किती वर्ष आहे तरी?
मी माझा जन्मच इथं आहे.
इथंच झाला
माझं म्हणजे गावच इथं बाजूलाच हालसीवाडी म्हणून गाव आहे.
हालसीवाडी म्हणून. ओके, मग तुम्ही पुण्याला होता का?
मी पुण्याला होतो दहा वर्ष कामाला.
आणि त्याच्यामुळे मराठी तुमची एकदम चांगली. ओके,
आता म्हणजे कसं शेतीवाडीच्या याच्यामुळं इथंच आहे आता.
इकडे येऊन जाऊन असता. ओके, आणि तरी आजूबाजूला किती मंदिर आहेत साधारणतः?
साधारणतः तुमचं उत्तरकाशी म्हटलं तरी नाहीत नाही म्हटलं तरी इथं जवळजवळ एक सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मंदिरांचं म्हणतात.
बापरे. पण ती सगळी अशी मंदिरं एकदम अशी अशी केली नाही आहेत, काही पडलेले आहेत.
अशी अशी म्हणजे अशी केलेली नाही. हा, त्या आजूबाजूच्या एरियाला तुम्हाला आता जाता जाताना भरपूर मंदिर भेटतील.
दिसतं ना मंदिरं वाहत. कदंबाची राजधानी होती ना ही, त्याच्यामुळे ते कदमकालीन.
हो, कदमकालीन.
हालसी हे प्राचीन काळी जैन धर्मियांसाठी देखील मोठे केंद्र होते. इथे एक जुने जैन बसदी आहे जे कदंबांच्या धार्मिक सहिष्णुतेचे प्रतीक मानले जाते. कदंब राजांनी जैन मुनींना आणि मंदिरांना अनेकदा दान दिल्याचे दाखले सापडतात.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हालसीला. हालसी ही कदंबा साम्राज्याची एकेकाळची राजधानी होती. इथं भूवराह लक्ष्मी नरसिंह मंदिर पाहायला मिळतं. ज्या मंदिराच्या दारात आपण आता बसलोय, तर हे मंदिर युनिक आहे आणि खूप प्राचीन आहे. म्हणजे साधारणतः या मंदिराचा पाया चौथ्या पाचव्या शतकात रचला गेला असं मानलं जातं. मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत, म्हणजे उत्सव मूर्ती ज्या म्हणतात त्या दोन आहेत. एक आहे narsinha ची मूर्ती आणि दुसरी मूर्ती आहे ती Bhuvaraha मूर्ती आहे. आणि या दोन मूर्ती एकमेकांच्याकडे चेहरे एकमेकांच्या समोरासमोर आहेत. खूप सुंदर प्राचीन मंदिर आहे आणि अप्रतिम आहे, जे आपल्याला आज पाहायला मिळालं. मंदिराच्या परिसरात जवळजवळ जसं आता दादांनी सांगितलं सत्त्याण्णव मंदिर आहेत आजूबाजूला आणि कदंबा साम्राज्याची त्या काळची इतकी सुंदर राजधानी आपल्याला आज पाहायला मिळते. जो रथ आहे ना बॉस, भयानक आवडला मला. <laughs> किती सुंदर केलंय माहिती आहे का. आणि असं माझी इच्छा आहे की ज्यावेळेस तो रथ बाहेर काढला जातो त्यावेळेस आपल्याला एकदा पाहायला मिळाला पाहिजे. प्राचीन परंपरा, संस्कृती, कला आपली आपला इतिहास जागृत ठेवतात आणि आपल्याला जगण्याची प्रेरणा देतात.
हालसीमध्ये जे शिलालेख सापडले त्या शिलालेखावर बरीच नोंदी आढळतात. त्याच्यापैकी एक नोंद आहे की हे मंदिर साधारणतः चौथ्या पाचव्या शतकात याचा पाया रचला गेला आणि त्याच्यानंतर पाचव्या शतकानंतर मंदिर बांधलं गेलं. म्हणजे पाया रचल्यानंतर मंदिर बांधण्याचा जो कालावधी होता तो जवळजवळ शंभर वर्षाच्या कालावधीत मंदिराचं बांधकाम झालं आहे. बांधकाम अतिशय उत्कृष्ट आहे. मला हळेबीडू बेलूरची मंदिरं आठवली. इवन रादर मी जी आजूबाजूची मंदिर पाहिलेत तारकेश्वराची वगैरे ती मंदिर देखील आठवली. तर अगदी तसंच बांधकाम आहे.
इतिहासकारांसाठी हालसी ही सोन्याची खाणच आहे. इथे अनेक ताम्रपट, दगडी शिलालेख सापडलेले आहेत. या शिलालेखांवरूनच कदंब राजांची वंशावळ, त्यांचा राज्यविस्तार आणि त्यांनी केलेली दाने यांची माहिती मिळते. या शिलालेखांमधील भाषा ही संस्कृत आणि जुनी कन्नड आहे.
मित्रांनो, आपण आलो आता सुवर्णेश्वरा मंदिराला. या मंदिराबद्दल बरंच ऐकलं होतं. मंदिराचं वरचं छत पडझड झालेली आहे, छताची पडलेलं आहे आणि आपण आत्ता मंदिराच्या दारात पोचलो. बाप रे, प्रचंड मोठं मंदिर आहे.
आज हालसी हे एक छोटे खेडेगाव जरी असले तरी मंदिरे आजही सुस्थितीत सापडतात. हालसी हे कदंब साम्राज्याची शान होते. एकाच ठिकाणी विष्णूची मंदिरे, शिवाची मंदिरे आणि जैन बसती असणे हे या गावाचे वैशिष्ट्य आहे.
तसं पाहायला गेलं इथं कोणच नाही आहे. मला मंदिर आतून बघायचं होतं, परंतु इथं बोर्ड लिहिलेला आहे की पुरातत्व स्थळ आहे आणि आतमध्ये अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मंदिर तुम्हाला मी बाहेरूनच दाखवणार आहे. कारण काय आहे, काही रूल्स जे घातलेले असतात ते गरजेचे असतात. म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटने असू दे, गरजेचे असतात. म्हणजे कसं, चुकून आपला धक्का लागायचा आणि काहीतरी पडायचं तर ते नको आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला मंदिर इथूनच दाखवतोय. परंतु मंदिर अप्रतिम होतं आणि खूप मोठ्या बांधकामात होतं ते, खूपच सुंदर दिसत होतं. हलसीची ही मंदिरं प्राचीन परंपरा आहेत कदंबा साम्राज्याच्या. कदंबा साम्राज्याच्या पाऊलखुणा हलसीमध्ये अगदी स्पष्ट आपल्याला पाहायला मिळतात. तर हलसीला जर आला तर एक दिवस नक्की पूर्ण दिवस काढून या. हालसी तुम्हाला व्यवस्थित पाहता येतं आणि हलसीतली ही मंदिरं तुम्हाला व्यवस्थित फिरता येतात. आपण हे मंदिर पाहून तो नंदी पाहायचा आहे जो रस्त्यावर आहे आणि तिथून मग निघायचं आहे आपण.
तर मित्रांनो, तुम्हाला इतिहासाच्या पाऊलखुणांचा अनुभव घ्यायचा असेल आणि अप्रतिम स्थापत्यशैली पाहायची असेल तर एकदा तरी हलसीच्या भूवराह लक्ष्मी नरसिंह मंदिराला नक्कीच भेट द्या.
मी आलोय कदंब साम्राज्यातील राजधानी असलेल्या हालसी या गावात आणि हालसी गावात एका मैदानी प्रदेशात मला हा सुंदर नंदी दिसला. हा नंदी एका बाजूला गावाच्या पडून आहे, बरेच दिवस झाले. हा फोटो मी पाहिला होता खूप वर्षापूर्वी आणि ठरवलं, म्हणलो यार इथं एकदा येऊन जायचं. हलसीमध्ये लिटरली गाईज मी सांगतो, एक दहा जणांना मी विचारलं की हा नंदी कुठं आहे, तेव्हा मला नंदीचं लोकेशन मिळालं. खूप शोधत होतो, शेवटी फोटो दाखवला एकाला आणि त्याच्यानंतर हा नंदी कळाला मला. खूप अप्रतिम कोरीव काम आहे, परंतु दुर्दैवानं खूप त्याच्या भागात आहे तो गवताळ कोरणात, जणू काही वाटतंय खरोखर चराय बसलाय. परंतु मूर्तीची मोडतोड झाली. हालसी खूप सुंदर अप्रतिम होतं आणि हलसीबद्दल जे ऐकलं होतं त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं भारी वाटलं मला बघताना, कारण की मंदिराची बांधकाम इतकी सुंदर आहेत, अप्रतिम आहेत. तर या भागात आला तर नक्की एक दिवस काढून या, कारण हालसी बघण्यासारखं आहे तुम्हाला.
लवकरच भेटूया अशा एका नवीन आणि रोमांचकारी प्रवासात. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.